नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर आज बनवणार आहे मस्त अशी गावरान चवळीची चमचमीत मसाला ग्रेव्ही भाजी. तर त्यासाठी मी चवळी रात्रीच एका पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घालून ठेवली होती. त्यात भरपूर पाणी घालून घ्यायचे आहे आणि झाकून ठेवायचे आहे. तर सकाळी चवळी मस्त अशी भिजली आणि मस्त अशी टंब फुगलेली पण होती, तुम्ही बघू शकता. आता यासाठी मी मसाला तयार करून घेणार आहे. यासाठी मी मोठे दोन कांदे घेतलेत आणि ते एकदम बारीक असे चिरून घेतलेत. आता एका मिक्सरच्या जारमध्ये मी एक टोमॅटो जाड असा त्याची पेस्ट बनवण्यासाठी चिरून घेतला आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन इंच आल्याचे तुकडे घे खोबऱ्याचे तुकडे घेतलेत आणि ते ओलं खोबरं आहे, तुम्ही सुकं खोबरं वापरू शकता. इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या व कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत. थोडं पाणी घातलं आहे, एक चमचा बारीक शेव आणि एक चमचा शेंगदाणे कूट घालून आता याची मी पेस्ट करून घेणार आहे. तर कोथिंबीरच्या काड्या वाया न घालवता साईडला काढून ठेवायच्या आहे. नंतर जेव्हाही तुम्ही मसाला किंवा ग्रेव्ही करणार त्यावेळेस त्याची वापर करायचे, कारण एवढ्या महागाईच्या काळामध्ये कोथिंबीर तर काय कोथिंबीरचं पानसुद्धा वाया जाऊ द्या वाटत नाही. तर चला, एका कुकरमध्ये मी तेल घालून घेतले, जिरं, मोहरी, दोन तेजपत्ते, थोडी दालचिनी, दोन लवंग आणि दोन मिरे घालून आता त्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे आणि छान असा लालसर होईपर्यंत मी परतून घेतला आहे. आता यामध्ये जी आपण पेस्ट तयार केली होती ती पेस्ट घालून मस्त अशी ही परतून घेते. तर तोपर्यंत एका बाउलमध्ये मी लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला घेतला आहे. एक चमचा मीठ आणि एक चमचा मी लाल मिरची कलरसाठी काश्मीरी मिरचा वापर केलेला आहे. तर आता याची थोडं पाणी घालून मी पेस्ट तयार करून घेतली आहे. यात मी अर्धा चमचा सांबार मसाला घातला आहे. सांबार मसाल्याने चव खूप छान येते आणि भाजीचा सुगंधही खूप मस्त येतो. तर आता मस्त अशी पेस्ट तयार आहे आणि मसाल्याने सुद्धा मस्त असं तेल सोडलेलं आहे. आता ही जी पेस्ट तयार करून घेतली होती ही यामध्ये घालून घेणार आहे. तर त्यात थोडं परत पाणी घालून यामध्ये घालून घ्यायची आणि मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता यात अजून थोडंसं पाणी घालून एकदा मी परत याला मिक्स करून घेणार आहे. तर आता याची आपण एक सिटी करून घेणार आहोत, म्हणजे थोडा वेळ याला शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त असा मसाला शिजलेला आहे आणि आता धुवून घेतलेली चवळी मी यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडं पाणी घालून थोडं म्हणजे शिजण्यापुरतं पाणी किंवा तुम्हाला किती घट्ट व पातळ आहे त्या अंदाजाने पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता याला मस्त असं मिक्स करून घेणार आहे आणि आता याच्या किमान तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली चवळी मस्त अशी मऊसूत होईल. एक दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता हे मी काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी चवळी तयार आहे. मस्त सुगंधही येतोय. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र नक्की करा.